तिचं न बोलतं बळ. महाराष्ट्रातल्या एका लहानशा गावात मीरा नावाची एक मुलगी राहत होती. ती जन्मतःच ऐकू येण्याच्या अडचणीत ग्रस्त होती. जग तिच्यासाठी शांत आणि एकाकी होतं. शाळेत मुलं हसत खेळत शिकायची, पण मीराची शिकणं म्हणजे एक मोठं आव्हान होतं. गावातले लोक म्हणायचे, ही मुलगी काहीच करू शकत नाही. पण मीराच्या डोळ्यांत एक वेगळी चमक होती, स्वतःवर विश्वास आणि खंबीर इच्छाशक्ती. तिच्या आई-वडिलांनी प्रेमाने साथ दिली, पण त्यांनाही काळजी वाटायची की ती पुढे काय करेल. मीरा हळूहळू ओठांचं वाचन शिकली, साइन लँग्वेज शिकली आणि स्वतःहून पुस्तके वाचून, व्हिडिओ पाहून अभ्यास करू लागली. रात्री सर्व झोपले असताना ती एकटीच अभ्यास करत बसायची. तिचं स्वप्न होतं अपंग मुलांसाठी शिक्षिका बनणं. तिला नकार मिळाले, अपमान सहन करावे लागले, पण ती कधीही थांबली नाही. काही वर्षांनी मीराने विशेष शिक्षणामध्ये टॉप गुणांनी पदवी मिळवली. आज ती स्वतःची एक शाळा चालवते, जिथे अपंग मुलांना शिकवलं जातं, जसं तिला कोणी शिकवलं असतं तसं. तिचे विद्यार्थी तिला म्हणतात, शांततेचा आवाज.
अरे.
तात्पर्य, अपंग अपंगत्व म्हणजे शेवट नाही, तो एका नव्या सामर्थ्याचा सुरुवात आहे. जेव्हा सगळे शंका घेतात, तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवणं हेच खरं यश असतं. धन्यवाद. गोष्ट आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.